नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्याकडची भ्रष्टाचाराची कीड किती खोलवर रुजलेली आहे आणि शुभम गुप्ता नावाच्या I A S अधिकाऱ्यासंदर्भात सुद्धा आत्ता मी जी घटना सांगतो आहे त्या निमित्ताने कसे प्रश्न उपस्थित झालेत त्याची ही कहाणी आहे. घटना आहे सांगलीची. एका आर्किटेक्चरला आणि त्याच्या काही सहकाऱ्यांना सांगली शहरामध्ये चोवीस मजली इमारत उभारायची. त्यासाठी आठ महिन्यापूर्वी त्यांनी बांधकाम परवाना मागितलाय. I A S अधिकारी शुभम गुप्ता हे सांगली महापालिकेचे आयुक्त आहेत. ते आठ महिने त्या बांधकाम परवान्यावरती काहीच निर्णय घेत नाहीत. कुठलं ना कुठलं कारण सांगून ते ती फाईल परत करत राहतात. नियम असा आहे की बांधकाम परवाना विशिष्ट मुदतीमध्ये देणं अपेक्षित आहे. That is call नैसर्गिक पद्धतीनं ह्या गोष्टी व्हाव्यात असं अपेक्षित आहे. पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये बांधकाम परवाना देणं आणि तो मिळवणं याच्यासाठी जो करोडो रुपयाचा व्यवहार होतो त्याच्यातनं एक एक अधिकारी दोन दोन हजार कोटी रुपयाच्या संपत्तीचे मालक झाले. पुण्यातल्या एका अधिकाऱ्याबद्दल असं म्हटलं जातं की हे महाशय पुणे महानगरपालिकेमध्ये ठाण मांडून आहेत, त्यांचं कुणी काही वाकडं करू शकत नाही आणि त्यांची साधारण संपत्ती दोन हजार कोटीची आहे. हे शुभम गुप्ता हे पस्तीस वर्षाचे I S officer आहेत, सेवेतनं आलेत आणि ही तक्रार त्यांच्या विरोधात असल्यामुळं आपण त्यांना कथितरित्या त्यांचा यात सहभाग आहे असं म्हणू. तर शुभम गुप्ता यांनी आठ महिने या फाईलवरती काहीच केलं नाही. त्यानंतर त्याच महापालिकेमध्ये उपायुक्त असलेला वैभव साबळे हा अधिकारी हे जे तानाजी रुईकर आहेत ज्यांनी हा बांधकाम परवाना मागितला त्यांना संपर्क करतो आणि तो म्हणतो की शुभम गुप्ता साहेबांना पैसे द्यायचे आहेत, जर तुम्ही पैसे दिले तर आम्ही तुमचा बांधकाम परवाना मंजूर करू. आता तानाजी रुईकरांना असं वाटतं की हे काही बरोबर नाही, पण तरीही ते त्याचं त्याच्याशी भेट घेतात, चर्चा करतात आणि तो या बांधकाम परवान्यासाठी थोडी थोडी की नाही दहा लाख रुपयाची मागणी करतो. ते दहा लाख रुपये दिल्याशिवाय बांधकाम परवाना मिळणारच नव्हता. त्यामुळं तानाजी रुईकर त्याला हो म्हणतात, पण त्याचबरोबर ते अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार दाखल करतात. अँटी करप्शन ब्युरो हा फेब्रुवारीमध्ये दाखल झालेल्या तक्रारीवरती सात आठ महिने काम करतो, कारण ती प्रक्रिया गुप्तपणे करायला लागते, त्याची पडताळणी करतो. कारण तक्रार दिली एका अधिकाऱ्याबद्दल की जो एम पी एस सीतनं सनदी या सेवेमध्ये आलेला आहे, प्रशासकीय सेवेत, आणि एकतर थेट I S officer आहे. मग सांगलीतल्या एका हॉटेलसमोर सात जूनला ही भेट भेट ठरते. दहा लाखापैकी सात लाख रुपये वैभवला द्यायचे असतात आणि मग त्याप्रमाणे वैभव ते पैसे घेण्यासाठी त्या हॉटेलच्या समोर येतो आणि आल्यानंतर अँटी करप्शन ब्युरोचे लोक आणि तानाजी रुईकर हे ज्या जे तक्रारदार आहेत ते मिळून वैभवला पकडतात आणि मग त्या सगळ्या प्रकरणामध्ये वैभव हा सात लाख रुपयाची लाच घेत असताना प्रत्यक्षामध्ये पकडला जातो. आता पकडला गेल्यानंतर वैभवच्या ह्या कारभाराला वैतागलेले लोक सांगलीतले जेव्हा तक्रारदार पोलीस स्टेशनमध्ये बसून आहे त्याच वेळेला उत्स्फूर्तपणे फटाके फोडतात. म्हणजे याचा अर्थ काय, तर वैभव हा काय पद्धतीनं लोकांना त्रास देत असावा की ज्या कारणामुळं लोक वैतागलेले त्याला अटक झाल्यानंतर फटाके फोडतात, त्याचं हे उदाहरण. बरं, फक्त तिथेच ते फटाके फोडले जातात असं नव्हे, तर वैभव ज्या इचलकरंजी ह्या नगरपालिकेचा सीईओ होता आणि कुडाळमध्ये पण तो ह्याच पदावरती कार्यरत होता, तेव्हा त्यांनी केलेल्या कारनाम्यामुळं त्रस्त झालेले लोक इस्लामपूरमध्ये पण फटाके फोडतात आणि कुडाळमध्ये पण फटाके फोडतात. म्हणजे सांगलीत फटाके फुटले, कुडाळमध्ये फटाके फुटले आणि इस्लामपूरमध्ये फटाके फुटले. त्रस्त झालेल्या लोकांनी व्यक्त केलेला हा आनंद आहे. मग वैभवला अटक झालेली आहे, तो मूळचा साताऱ्याचा आहे आणि त्याच्यानंतर या वैभव आणि शुभम गुप्ता संदर्भामध्ये सांगली महापालिकेमध्ये खूप चर्चा सुरू होते. स्पेशली आत्ता रुईकरांनी जे आमच्याशी बोलताना सांगितलं, तर शुभम गुप्ता ह्या I A S ऑफिसरनं त्यांचा पी ए आणि इतर दोन लोक वैभवसारखे हे केवळ कलेक्शनसाठीच उभा करून ठेवलेले होते. तिथे शुभम गुप्ता यांनी जो काही कारभार केला, जे आता बदली होऊन गेलेले आहेत, त्यामुळं सांगलीकर त्रस्त होते असं तक्रारीत म्हटलेलं आहे. म्हणजे आमच्याशी बोलता आणि मूळ तक्रारीमध्ये पण या आयुक्तासाठी आपण पैसे मागतो आहोत असं वैभवनं तक्रारदाराला सांगितल्याचं म्हणतात. आता शुभम गुप्तापर्यंत पोहोचणं तसं अवघड आहे, कारण तक्रारदारांनी जी तक्रार दिली आहे, मी त्यांना हाही प्रश्न विचारला की असं तर नाही की शुभम गुप्तांना अंधारामध्ये ठेवून वैभवच हे सगळं करत होता, कारण आयुक्त हे पद मोठं आहे, त्याच्यावरती तक्रारदारांचं असं मत आहे की असं अजिबात नाही. शुभम गुप्ता जे I S अधिकारी आहे त्यांनी या पद्धतीनंच सांगलीमध्ये कारभार केलेला आहे. आता प्रश्न आहे तो चौकशीचा, आणि ती चौकशी जेव्हा होईल तेव्हा त्याच्यातनं सत्य बाहेर येईल. पण तेवढं धाडस आपल्या प्रशासनाने दाखवायला हवं की एखाद्या तरी I S अधिकाऱ्याला, I P S अधिकाऱ्याला जेलमध्ये पाठवायला हवं किंवा त्यांची थरो चौकशी होऊन त्यांना सेवेतनं डिसमिस करायला हवं. जसं माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती पण शंभर कोटी रुपयाची वसुली केल्याचा आरोप आहे, त्यांनी जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता यांच्या संदर्भात बोलत असताना या दोघांनी मिळून कसा हायदोस घातला होता ह्याचे किस्से सांगितले आणि ते असं म्हणाले की हे I S आणि I P S अधिकारी हे केंद्रीय सेवेतनं असल्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करताना राज्य सरकारचे हात बांधलेले असतात, जे की खरं नाही आहे. जर राज्य सरकारने ह्या सगळ्या कारभाराचा पाढा त्या त्या संबंधित केंद्रीय यंत्रणा पाठवला तर ही बिघडलेली सिस्टीम दुरुस्त व्हायला फार वेळ लागणार नाही. जे जालिंदर सुपेकरांचं प्रकरण आणि अमिताभ गुप्ताचं प्रकरण आपण बघतो आहोत, आता आणखीन एक शुभम गुप्ताचा याच्यामध्ये समावेश झाला. तर आता तक्रारदारांची ही मूळ मागणी आणि तक्रार आणि कारवाई सुरू असतानाच इकडे विजय कुंभार यांनी एक ट्विट केलं, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत पुण्यातले, आणि त्याच्यामध्ये या विजय साबळेंनी त्याचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच दिवशी कर्णबधिराचं दिव्यांग प्रमाणपत्र कसं घेतलं असा प्रश्न उपस्थित केला. खरं तर हीच बातमी दोन अडीच महिन्यापूर्वी मी श्री बच्चू कडू यांच्या लाईव्हसह महाराष्ट्राला सांगितली होती, कारण बच्चू कडू हे दिव्यांग मंत्रालयाचे काम पाहत असताना त्यांनी एक यादी बनवली की ज्या अधिकाऱ्यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राबद्दल त्यांना संशय आहे आणि त्याची चौकशी त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी करावी अशी त्यांची मागणी होती. ती यादी पण माझ्याकडे आहे, त्याच्यावर आम्ही बातमी केली आणि याच यादीमध्ये विजय साबळे हा अडुसष्ट क्रमांकाचा अधिकारी आहे की ज्याच्या दिव्यांग प्रमाणपत्राबद्दल बच्चू कडू यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत आणि त्याची चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. अर्थात ती चौकशी स्वतः आता बच्चू कडूच त्या विभागात नसल्यामुळं आणि ते आमदार म्हणूनही निवडून आलेले नसल्यामुळं प्रत्यक्षात होईल का हा खरा प्रश्न आहे. तर या विजय साबळेनं प्रमाणपत्र कसं मिळवलं तर त्र्याण्णव साली त्याचा जन्म झाला, ज्या दिवशी तो त्याचा जन्म झाला त्याच दिवशीचं प्रमाणपत्र त्याला मिळालं की त्या दिवशी त्याच्या कानाला ऐकू येत नाही म्हणून तो कर्णबधीर आहे असं प्रमाणपत्र डॉक्टरांनी दिलं. ते धुळ्यातनं त्यांनी मिळवलं, ज्याचा जन्म साताऱ्याचा आहे, माहित नाही मला त्याचं धुळे कनेक्शन काय. तर या प्रमाणपत्राबद्दल बच्चू कडूंना संशय आहे आणि आता त्या प्र-, प्रमाणपत्राची चौकशी करावी अशी त्यांची मागणी आहे. पूजा खेडकरचं प्रकरण तर देशाने बघितलं आणि अजूनही पूजा खेडकर हिला विश्वास आहे की आपण हे अपंगत्वाचं दिव्यांगत्वाचं जे प्रमाणपत्र मिळवलं ते कसं खरं आहे हे सिद्ध करून सेवेमध्ये परत येऊन जिल्हाधिकारी म्हणून पुन्हा होऊन दाखवूच. आणि पूजाला अजून अटक झालेली नाही हेही खरं आहे, कारण न्यायालयाने पूजाला दिलासा दिलाय. किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा की सामान्य माणूस त्याला साध्या साध्या गोष्टीसाठी किती यातना सहन कराव्या लागतात. यातनाच आहेत त्या, कारण आठ महिने एखाद्याला त्याचा प्रोजेक्ट हाल्ट होणं, थांबवलं जाणं, याचं आर्थिक मानसिक किती नुकसान आहे. ते नुकसान होतं हे लक्षात आल्यामुळंच लाचेचा आकडा वाढत जातो. आणि ह्या प्रकरणामध्ये तर आता विजयनी थेट सात लाख रुपयाचीच लाच घेतलेली आहे हे दिसतंच आहे. मग हे त्रस्त झालेले लोक शेवटी धाडस करून अँटी करप्शन ब्युरोकडे येतात, यांना अटक होते आणि साडेतीनशे असे अधिकारी की जे अँटी करप्शन ब्युरोमध्ये लाच घेताना पकडले गेलेत त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई करून त्यांना सेवेतनं निलंबित करण्यासंदर्भातली फाईल वर्षानुवर्ष पेंडिंग राहते, त्याच्यावर काही होत नाही. हेच अधिकारी म्हणजे विजय पुन्हा काही महिन्यानंतर त्याच्या विरोधामध्ये चार्जशीट दाखल होत नाही म्हणून सेवेमध्ये परत आलेला आपल्याला दिसेल. त्यानं केलेल्या उत्कृष्ट कामाच्या बातम्या सुद्धा प्रकाशित तो करून घेईल. ही चौकशी महिनोनी महिने चालत राहील, त्याच्यातनं हाताशी काहीच लागणार नाही. त्रास आहे तो सामान्य जनतेला आणि या त्रासामध्ये दुर्दैवाने एम पी एस सी करून किंवा यू पी एस सी करून शासकीय सेवेमध्ये आलेले काही अधिकारी किती बरबटलेले आहेत याच्या कहाण्या महाराष्ट्र बघतो. अर्थात सन्माननीय अपवाद आहेत आणि ते सन्माननीय अपवाद राजकारणात आहेत, प्रशासनामध्ये आहेत, म्हणून तर प्रशासन चाललंय. अन्यथा जसं काल अनिल काकोडकरांनी म्हटलंय, पुण्यातच ते एका कार्यक्रमात बोलत होते की हा देश दिशाहीन झालाय आणि दिशाहीन पद्धतीने त्याचा प्रवास सुरू आहे. मला अगदीच असं टोकाचं वाटत नाही. प्रयत्न सगळ्या बाजूने सुरू आहेत, त्या प्रयत्नाला यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. पण अशी प्रत्येक छोटी मोठी गोष्ट ही महाराष्ट्राने बघितली पाहिजे, समजून घेतली पाहिजे आणि म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. Thank you, धन्यवाद.